या भूतलावर अनेक देश आहेत, त्यामध्ये भारत हा देश आहे. भारतामध्ये अनेक राज्य आहे, राज्यांमध्ये जिल्हे आहे, जिल्ह्यांमध्ये तालुके आहे, तालुक्यांना चिटकून मोठमोठी शहरं आहे, मोठमोठी शहरांना चिटकून छोटछोटीशी खेडेगावे आहे. असेच महाराष्ट्र राज्यातील अहमदनगर जिल्ह्यातील नगर तालुक्यातील चेतना कॉलनी, नगर तालुक्यातील नवनागापूर चेतना कॉलनी येथील मातोश्री येथील शुभम कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटमधील सकाळची बॅच 8:30 ते 9:30 मधील मी Yogesh Zine सर्वप्रथम तुम्हा सर्वांना शुभ सकाळ आणि शुभ नमस्कार. मी या इन्स्टिट्यूटमध्ये 6 महिन्याचा टॅलीचा आणि 6 महिन्याचा ॲडव्हान्स एक्सेलचा कोर्स लावला आहे. सरांनी एक कॉम्पिटिशन आयोजित केले आहे, त्याच्यात 2 विषय दिले आहे, आध्यात्मिक आणि सायन्स. मग मी विचार केला कोणत्या विषयावर बोलू, मला काही समजेनाच, पण सरांनी काल त्याविषयी थोडे स्पष्टीकरण दिले. मग मी ठरवलं आता मी दोन्ही विषयावर बोलणार. मी घरी गेलो आणि घरात बसलो. त्यावेळेस विचार केला इथं एकाच विषयाचं बोलता येणार तर दोन विषयावर काय बोलू शकतो. पण नंतर मी घराच्या गच्चीवर गेलो आणि शांत बसलो. मला तिथं चिमण्यांचा किलबिलाटाचा आवाज ऐकू आला. मग मी ठरवलं, अरे या टायमाला जर चिमण्यांचा असा आवाज ऐकू येतो तर पूर्वीचा भारत कसा असेल, कसा असेल बरं आपला पूर्वीचा भारत. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया बस करती थी बसेरा, वो भारत देश था मेरा. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती थी बसेरा, वो भारत देश था मेरा. आणि आता जर आपण पाहिलं तर पूर्वीसारख्या भजनी मंडळींचा आवाज आणि घरातील वृद्ध आजी आजोबांचा आवाज सुद्धा आपल्या कानी पडत नाही. मग विचार करा आपला पूर्वीचा भारत कसा असेल. मग मी ठरवलं आता बोलायचं तर आध्यात्मिकवरच. आध्यात्मिकच का, कारण आध्यात्मिकतेच्या माध्यमातूनच सायन्सची उन्नती झाली आहे. याचं उदाहरण द्यायचं ठरलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, अशोक सम्राट असे अनेक उदाहरण आपण देऊ शकतो. अरे मैं उस देश का नागरिक हूँ जहाँ छत्रपति शिवाजी महाराज और सम्राट अशोक जैसा राजा था. मैं उस देश का नागरिक हूँ जहाँ हर 50 मील पर रूप, पहनाव, मजहब बदल जाता था. मैं उस देश का नागरिक हूँ जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया को पाया जाता था. मैं उस देश का नागरिक हूँ जिसे अपने भूगोल से पहले इस ब्रह्मांड का भूगोल समझ में आता था. त्यावरून मी ठरवलं आता विषय घ्यायचा तर आध्यात्मिकच विषय घ्यायचा. आणि त्यात मी तुम्हाला आत्ताच उदाहरण सांगितले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज. आणि आता प्रेझेंटचे उदाहरण जर आपण पाहिले तर आपले भारताचे प्राईम मिनिस्टर PM प्रधान मोदी सर. तुम्ही म्हणता हे कसे, तर ते श्रीमद भगवद्गीतेमुळे. आता श्रीमद भगवद्गीता काय आहे? श्रीमद भगवद्गीता हे एक धर्मग्रंथ नसून ते एक तत्वज्ञान आहे. श्रीमद भगवद्गीता हे एक ज्ञानाचा दीप आहे. त्यांनी त्या धर्मग्रंथाने एक दीप प्रज्वलित केला आहे. जसं की ऑलिम्पिक स्पर्धा चालू व्हायच्या आधी दीप प्रज्वलित केला जातो, तसं श्रीमद भगवद्गीतेने कित्येक देशामध्ये, कित्येक भाषामध्ये आपलं दीप प्रज्वलित केलेलं आहे. जर सांगायचं उदाहरण झालं तर 1893 साली अमेरिकेमध्ये शिकागो येथे विश्व धर्मग्रंथ गुरु परिषद भरली होती. त्यासाठी आपल्या भारतामधून स्वामी विवेकानंद यांची निवड झाली होती. तर ज्यावेळेस ही धर्मग्रंथ गुरु परिषद भरली त्यावेळेस सर्व त्या ठिकाणी आले होते आणि जे अध्यक्ष होते ते समोर बसले होते. तर सर्वजण आपला धर्मग्रंथ तिथं ठेवत होता. जसं की उदाहरण पाहू आपण ज्यावेळेस शाळेत होतो 8वी 9वीला, आपल्याला गृहपाठ लिहायला द्यायचे, आपण काय करायचो, वही टेबलवर ठेवायचं सरला, आपली वही लवकर चेक व्हावं म्हणून आपण काय करायचो, खालची वही काढून वर ठेवायचो. असंच त्या ठिकाणी सर्व जणांनी आपला ग्रंथ काढून वर ठेवत वर ठेवत वर ठेवत गेले, पण आपली श्रीमद भगवद्गीता ही सगळ्यात खाली गेली. त्यावेळेस स्वामी विवेकानंदांनी असं काहीच नाही केलं. मग त्या अध्यक्षांनी प्रत्येकाला विचारलं काय आहे की तुमच्या धर्मग्रंथामध्ये, सर्वांनी सगळं काही सांगितलं. आणि ज्यावेळेस स्वामी विवेकानंदांचा नंबर आला तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं, हे जे सर्वांनी सांगितलं माझ्या प्रत्येक याच्यात एक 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 हे आहे, तर ते प्रत्येक ज्या धर्मामध्ये जे वेगवेगळी गोष्ट आहे ते सर्व माझ्या श्रीमद भगवद्गीतेमध्ये आहे. ही आपली श्रीमद भगवद्गीता आहे. श्रीमद भगवद्गीता काय आहे? श्रीमद भगवद्गीता ही गीता आहे, गंगा आहे, गंगोत्री आहे, सरस्वती आहे, यमुना आहे, ब्रह्मज्ञानी आहे, ब्रह्मयोगिनी आहे. ही श्रीमद भगवद्गीता आहे. मग मला सांगायचं तात्पर्य असंच आहे की तुम्हाला जर नुसतं आध्यात्मिक ज्ञान हे नाही आहे तर आध्यात्मिक ज्ञानाबरोबर सायन्स ज्ञान सुद्धा खूप गरजेचं आहे सर. श्रीमद भगवद्गीतेचा जर तुम्हाला सखोल अर्थ समजून घ्यायचा असेल तर तुम्हाला चारच पॉईंट खूप महत्त्वाचे. एक, गीता एक मार्गदर्शक आहे, कर्तव्य, कर्मयोग, ज्ञान आणि भक्ती, मन आणि इंद्रियांवर नियंत्रण. मी हे चार पॉईंट तुम्हाला पुढे गेल्यावर स्पष्टीकरण देणार आहे. ते पॉईंट मी एका नावाशी कम्पेअर करणार आहे, ते नाव खूप महत्त्वाचं आहे. तर गीता आपल्याला काय शिकवते? गीता आपल्याला शांत आणि संयम राहण्याचं शिकवते. गीता आपल्याला शिकवते तुम्ही काम करीत राहा, फळाची अपेक्षा नका करू. हेच एक आध्यात्मिक आहे, हेच एक आध्यात्मिक आहे. मी तुम्हाला म्हणलं होतं मी पुढे गेल्यावर सांगेन की हे चार पॉईंट कशाची कम्पेअर करणार आहे. तर ते चार पॉईंट मी शुभम कॉम्प्युटरशी कम्पेअर करणार. तुम्ही म्हणता कसे, तर मी तुम्हाला ते थोडं वाचून दाखवतो, कारण ते मी आल्या आल्यानंतर प्रिपेअर केले होते. तर पहिला पॉईंट होता गीता, पहिला पॉईंट होता एक मार्गदर्शक. गीता केवळ एक मार्गदर्शक नसून ते जीवनाचे तत्वज्ञान आहे जे आपल्याला कठीण प्रसंगात योग्य मार्ग दाखवतात. आता मार्ग म्हणलं तर डायरेक्शन आलं, तर मी माझं पर्सनल सांगतो, माझ्या लाईफमध्ये खूप वाकड्या तिकडे डायरेक्शन होत्या. तसे आपल्या पृथ्वीला पाहिलं तर भरपूर डायरेक्शन, पण त्या चार डायरेक्शन महत्त्वाच्या आहेत. तसेच मी पण माझ्या फ्युचरसाठी 2-3 डायरेक्शन हे केल्या होत्या नाही का, पण मला अशी योग्य डायरेक्शन नव्हती मिळत. ती डायरेक्शन मी ज्यावेळेस इथे 6 महिन्याचा टॅलीचा कोर्स लावला त्यावेळेस मला ती एक योग्य डायरेक्शन मिळाली. आणि आता दुसरा मी पॉईंट तुम्हाला सांगितला होता, गीता एक कर्तव्य आणि कर्मयोग आहे. कर्तव्य आणि कर्मयोग, गीता एक महत्त्वाचा भाग म्हणजे कर्मयोग म्हणजेच फळाची अपेक्षा न करता आपले कर्तव्य आपण करत राहिले पाहिजे. तर शुभम कॉम्प्युटर आपल्याला हेच शिकवतं, आपण कधीही फळाची अपेक्षा नाही केली पाहिजे, आपण प्रॅक्टिस प्रॅक्टिस करीत राहिले पाहिजे, आपल्याला एक्झामच्या दिवशी त्याचं फळ मिळत जातं. हे कायम आपल्याला शुभम कॉम्प्युटरमधून शिकवलं जातं. तिसरा पॉईंट आहे ज्ञान आणि भक्ती. भगवंत गीता आपल्या ज्ञान आणि भक्तीचा मार्ग दाखवते, ज्याच्याद्वारे आपण मोक्ष प्राप्त करू शकतो. आपण मोक्ष प्राप्त करू शकतो. तर शुभम कॉम्प्युटर आपल्याला काय सांगतं, तुम्ही फळाची अपेक्षा नका करू, तुम्ही काम करीत राहा, तुम्हाला मोक्ष आणि ज्ञान हे आपोआप मिळत जाईल. म्हणजे आध्यात्मिक प्लस सायन्स हे जर कुठं शिकायचं असेल तर ते आपल्याला शुभम कॉम्प्युटरमध्ये शिकायला भेटेल. आणि चौथा पॉईंट आहे मन आणि इंद्रियांवर नियंत्रण. मन आणि इंद्रियांवर नियंत्रण ठेवणे हे गीताचं एक महत्त्वाचे शिक्षण आहे. मग आता शुभम कॉम्प्युटरचे महत्त्वाचे शिक्षण काय आहे? शुभम कॉम्प्युटरचं फक्त शिकवणं हे त्यांचं महत्त्वाचं शिक्षण नाही, आध्यात्मिक ज्ञानाबरोबर डिजिटल कॉम्प्युटर सायन्स शिकवणं हे त्यांचं एक महत्त्व आणि नियंत्रण आहे. तर मग आता तुम्ही मला म्हणता का तू श्रीमद भगवद्गीतेचे हे सखोल अर्थ समजायचा असेल तर हे 4 पॉईंटवर समजू शकतो, आणि तू याचा कम्पेअर शुभम कॉम्प्युटरशी का केला, हा प्रश्न तुमच्या सर्वांच्या मनात आला असेल. तर ज्यावेळेस तुम्ही शुभम कॉम्प्युटरच्या गेटमधून एंट्री करता त्यावेळेस तिथं पाठीमागे एक वाक्य लिहिलेलं आहे, तुम्ही वाचला असेल सगळ्यांनी, चालक मालक training dot dot till the life of end. तर मग मी हे कम्पेअर केलं याच्यामुळं केलं कारण ह्या सृष्टीचा निर्माता चालक मालक हा एकच आहे ज्यांनी ही श्रीमद भगवद्गीता लिहिली आहे, म्हणून मी शुभम कॉम्प्युटरला याच्याशी कम्पेअर केला आहे. आता सांगायचं झालं तर म्हणजे कम्पेअर करायचं कारण काय आहे, Because Shubham computer think that I don't care who is better than me, I always me versus me. म्हणजे शुभम कॉम्प्युटरनी कोणाशी कॉम्पिटिशन केलीच नाही, त्यांनी फक्त मी स्वतःशीच कॉम्पिटिशन केली, म्हणून शुभम कॉम्प्युटर आता इथं होते तर इथपर्यंत आहे. भगवद्गीता आपल्याला जीवनातील प्रत्येक परिस्थितीमध्ये योग्य मार्ग निवडायला शिकवते आणि एक सुखी व समाधानी जीवन जगायला शिकवते. तसेच तुम्हाला डिजिटल आणि AIच्या दुनियेत टिकायचे असेल तर कॉम्प्युटर सायन्सचे ज्ञान खूप महत्त्वाचे आहे. तर कॉम्प्युटर सायन्सचे ज्ञान घ्यायचे असेल तर खूप सारे इन्स्टिट्यूट आहे, तुम्ही कुठं पण कॉम्प्युटरचे ज्ञान घ्या, पण तुम्हाला जर आध्यात्मिक प्लस डिजिटल कॉम्प्युटर सायन्सचे ज्ञान घ्यायचे असेल तर तुम्ही शुभम कॉम्प्युटरला जॉईन करा. हे तुम्ही तुमच्या आई वडिलांना, मित्रांना, प्रत्येकाला सांगू शकता. मी असं नाही म्हणत की तुम्ही शुभम कॉम्प्युटरच जॉईन करा, पण आध्यात्मिक प्लस डिजिटल ज्ञान घ्यायचं असेल तर तुम्ही शुभम कॉम्प्युटरला जॉईन करा. रामकृष्ण हरी.
हो. <laughs>